Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मध्यंतरीच्या काळात पहलगाम इथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर देशभरातून पाकिस्तानविषयी संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. पहलगाम इथे हल्ला करूनही पाकिस्तान आणि त्यांचे दहशतवादी शांत बसत नसल्यानं अखेर भारताला युद्धाची भूमिका घ्यावी लागली. पाकिस्ताननं भारतावर अनेक प्रकारे हल्ला करण्याचे प्रयत्न केले, पण भारतीय सैन्यानं तितक्या शूरतेनं प्रत्येक हल्ला परतवला. रात्रीच्या सुमारास पाकिस्तानकडून छुपे हल्ले आणि ड्रोन हल्लेसुद्धा झाले. काही नागरिकांना त्यात प्राणसुद्धा गमवावे लागले, पण पाकिस्तानला धारेवर धरत भारतीय सैन्यानं हतबल करून सोडलं. भारतीय सैन्याचे भाग म्हणजेच भूदल, नौदल आणि हवाई दल या तीनही दलातील जवानांनी देशातील नागरिकांचं रक्षण केलं. त्यांच्या सन्मानार्थ कर्जतमध्ये भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करत कर्जतमधील हजारो नागरिक या भव्य तिरंगा यात्रेत सहभागी होताना दिसतील. मंगळवार दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5 वाजता प्रति पंढरपूर आळंदी इथून या तिरंगा यात्रेला सुरुवात होईल. पुढे श्रीराम पूल, हुतात्मा स्मारक आमराई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, कपालेश्वर मंदिर, जकात नाका आणि छत्रपती शिवराय स्मारक डेक्कन जिमखाना असं मार्गक्रमण करत या तिरंगा यात्रेचा शेवट होईल. भारतीय सैन्याच्या कर्तृत्वाला सलाम करण्याच्या दृष्टीनं या तिरंगा यात्रेत मोठ्या संख्येनं कर्जतकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. ही तिरंगा यात्रा पक्षविरहित आणि राजकारण विरहित असल्यानं हजारो कर्जतकर देशभक्त आणि भारतीय नागरिक म्हणून एकत्र आलेले दिसतील. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.